नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साडीसोबत नवनवीन डिझाईनच्या ब्लाऊजची फॅशन महिलांमध्ये लोकप्रिय होताना दिसत आहे आणि साडीमधील ग्लॅमरस लुकसाठी साडीवरील ब्लाऊज देखील तितकाच महत्त्वाचा असतो. आजकाल पारंपरिक आणि आधुनिक लुकचे कॉकटेल बनवून वेगवेगळ्या स्टाईलचे ब्लाऊज घालण्याची फॅशन आहे. आजकाल तर मार्केटमध्ये पारंपरिक आणि फॅन्सी अशा सगळ्याच प्रकारचे रेडीमेड ब्लाऊज बघायला मिळत आहेत. अगदी पारंपरिक काठपदर साडी असो किंवा फॅन्सी साडी, त्यासोबत रेडीमेड ब्लाऊज पेअर करून घालण्याची सध्या खूपच फॅशन आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ब्लाऊजचा एक आकर्षक असा पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे beautiful original brasso silk blouse खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या संपूर्ण ब्लाऊजवरती फ्लॉवर डिझाईन्स असून गोल्डन आणि सिल्वरचे जरी टचअप दिल्यामुळे हा ब्लाऊज खूपच आकर्षक दिसत आहे. ह्या ब्लाऊजला ट्रेंडी व्ही नेक आणि बॅकला नॉट लावल्यामुळे हा ब्लाऊज खूपच आकर्षक दिसतो. कोणत्याही साडीवरती हा ब्लाऊज तुम्ही पेअर करू शकता. सध्या असे जॉर्जेट फॅब्रिकचे फॉईल प्रिंट असलेले ब्लाऊजसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज बलून स्लीव्ज पॅटर्नमध्ये असल्याने खूपच आकर्षक दिसतो. सिंपल साडीला क्लासी आणि फॅन्सी लुक देण्यासाठी सध्या साडीवर अशा प्रकारचे ब्लाऊज घालण्याची फॅशन आहे. सिंपल प्लेन साडीवर तर हा ब्लाऊज खूपच आकर्षक दिसतो. सध्या असे डिझायनर ब्लाऊजप्रमाणे प्लेन ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. डेली वेअर प्लेन साड्यांवरती किंवा प्रिंटेड साड्यांवरती जर तुम्ही असा ब्लाऊज पेअर केला तर खूपच आकर्षक आणि स्टायलिश दिसाल. ह्या ब्लाऊजमध्ये खूप सुंदर सुंदर आणि ट्रेंडी कलर्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला ही ट्रेंडी आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही असे रेडीमेड ब्लाऊजचे कलेक्शन तुमच्या वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्येही भरपूर फॅन्सी आणि नवनवीन ट्रेंडी पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.